सेटलमेंट कॉलनी नंबर एक मध्ये उद्भवलेली सामाजिक तेढ मिटवण्यासाठी सलगर वस्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे यांनी दोन्ही समाजातील नागरिकांची बैठक आयोजित केली होती.
काही दिवसांपूर्वी सेटलमेंट कॉलनी नंबर एक इथं दोन गटात वादाचा प्रसंग उभारला. यातून हाणामारीची घटना देखील घडली. दरम्यान या भांडणाला जातीय स्वरूप देण्याचा प्रयत्न झाला. हा वाद विकोपाला जाऊ नये, सामाजिक सलोखा कायम राहावा यासाठी सलगरवस्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे यांनी या दोन्ही समाजातील लोकांची बैठक बोलावली. सेटलमेंट परिसरात कैकाडी पारधी समाजासह अन्य जाती धर्माचे लोक शांततेत राहत आले आहेत. शिवाय येत्या काळात गणेशोत्सव, नवरात्रोत्सव असल्यानं सौहार्दाचं वातावरण गरजेचं आहे, अशी भूमिका त्यांनी मांडली. तसंच शांतता राखण्याचं आवाहन केलं. यावेळी रमेश जाधव, परशुराम जाधव, युवराज जाधव, पावन गायकवाड, शिवाजी जाधव, सूर्यकांत गायकवाड, रुक्मिणी जाधव आदी टकारी समाजातील नागरिक आणि ज्यांच्यावर गुन्हा दाखल झाला त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. टकारी समाज हा शांतताप्रिय समाज असून सेटलमेंट परिसरात गुण्यागोविंदानं राहत आलेला आहे. घटनेला जातीय स्वरूप कोणीही देऊ नये, वाद मिटवण्याच्या दृष्टीनं सर्वांचे प्रयत्न असावेत, अशा प्रतिक्रिया समाजबांधवांनी व्यक्त केल्या.
आज आम्ही सलगरवस्ती पोलीस स्टेशन येथं टकारी समाजाच्या वतीने अ, सलगरवस्ती पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांतजी शिंदेसाहेब यांनी अ, जे सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर एकमध्ये अ, टकारी समाजातील काही युवक व पारधी समाजातील काही युवकांच्या मध्ये वादविवाद झाला होता. त्या वादविवाद होत असताना दोन्ही अ, अ, पार्टीवरती गुन्हा दाखल झालेला आहे, पण काही घटने चुकीचे घडून जाती जातीवरती देखील इथं अ, अपशब्द वापरून समाजाचे मन दुखावण्याचं काम अ, कुठंतरी होत आहे. आज हा सेटलमेंट भाग ब्रिटिश काळापासून अ, स- अख्ख्या भारतामध्ये प्रसिद्ध आहे. नऊ समाज इथं ब्रिटिश काळापासून त्या स्वातंत्र्याच्या एकोण वर्ष पूर्ण होत आहेत, गुन्हा गोविंदाने इथं नांदत आहेत. पण आज अ, सलगरवस्ती पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ही घटना घडली, ते अत्यंत वाईट घटना आहे. कुठेतरी हे अ, घटना थांबायला पाहिजे आणि समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये. सर्वजण आपण अ, गुन्ह्यागोविंदाने राहिलं पाहिजे. आज युवक आपल्या समाजातील अ, भरकटू नये, चांगलं शिक्षण घेऊन ते त्यांच्या पायावर उभारण्याचा प- प्रयत्न करत आहेत. खेळामध्ये आहेत, कबड्डीच्या खेळामध्ये आहेत. आणि आज अ, उमाकांत शिंदे साहेबांनी देखील द- आम्हाला बोलवून बे- बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये आमचं म्हणणं ऐकून घेतले. समाजामध्ये तुम्ही स कुठंतरी हे विषय थांबलं पाहिजे. आज पारधी समाजातले देखील जे वरिष्ठ लोक आहेत त्यांना देखील त्यांनी बोलवलं. आज आम्ही येऊन आमच्या पद्धतीने आमचं म्हणणं इथं सा मांडलेलं आहे आणि हे विषय कुठंतरी थांबलं पाहिजे. अशा घटनामुळं भविष्यात आणखीन असं या नऊ समाजामध्ये कुठल्या घटना उद्भवू नये म्हणून सर्व समाजाच्या माध्यमातून, नऊ समाजाच्या माध्यमातून याच्यासाठी प्रयत्न होत आहे.
तर दोन ते तीन दिवसापूर्वी पारधी समाज आणि TAKARI समाजामधील काही लोकांचं, काही नागरिकांचं आपापसात वैयक्तिक कारणावरून वाद झाला होता. त्या वादाचं स्वरूप मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं इथं येणाऱ्या कार्यकाळात गणेश उत्सव आहे, तसेच दसरा आहे, या अनुषंगानं साहेबांनी आम्हाला निरोप दिला, त्याप्रमाणे आम्ही इथं उपस्थित राहिलो आणि ता-, साहेबांचं TAKARI समाज आणि पारधी समाजाच्या मधील जे काही घटना घडलेली आहे ते घटना परत एकदा होऊ नये आणि समा-, समाजातील नागरिक देखील, अ, गुन्ह्या गोविंदानं राहावं. TAKARI समाज आणि पारधी समाजाचं आमचं जे काय नातं आहे हे सलोख्याचं नातं आहे आणि दोनशे ते अडीचशे कालखंडापासूनचं आमचं रिलेशन आहे आणि आजपर्यंत अशी कुठली देखील घटना घडली नाही तिथं आमच्या TAKARI समाज असो किंवा पारधी समाज असो. ही जी घटना घडली आहे कदाचितच दोन्ही कुटुंबाकडून किंवा दोन्ही नागरिकाकडून राहणाऱ्या तेथील, अ, व-, वसाहतीतील नागरिकांकडून चुकीची घटना घडलेली आहे. आम्ही त्याची निंदा करतो आणि येणाऱ्या काळात पारधी समाज व TAKARI समाज गुन्ह्या गोविंदानं आणि व्यवस्थित प्रेमाने राहील आणि याच्या अगोदर देखील आम्ही प्रेमाने राहिलो आहोत आणि एवढंच आमची अपेक्षा आहे की आता दोन्ही कुटुंबावर एक एक गुन्हा दाखल झालेला आहे, पण काही, अ, समाजकंटक त्याला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न करत आहे. त्या समाजकंटकाला, कंटकांना विनंती करतो की असं काय आपण, अ, घडू, घडू नका, कारण आपण समाज या नात्यानं, अ, येणाऱ्या कार्यकाळात जे काय, अ, यु-, युवक आहेत ते आपलं आयुष्य जे चांगल्या पद्धतीने नोकरीद्वारे किंवा कुठेतरी आपलं रोजगार करून, अ, कबड्डी, कबड्डी खेळतात किंवा समाज कार्यक्रम करतात, अशा दोन्ही समाजातील नागरिकांचं, युवकांचं कुठेही नुकसान होऊ नये या, अ, परिस्थितीत आपण कुठेतरी हे दोन्ही समाजातील, अ, वादविवाद मिटवावा ह्याकरिता आपण देखील एकत्रित या.
किरकोळ कारणावरून दोन गटात झालेल्या वादाला जातीय स्वरूप आल्यानं सेटलमेंट कॉलनी नंबर एक परिसरात परिस्थिती काहीशी तणावाची होती. मात्र यात पोलीस यंत्रणेनं महत्त्वाची भूमिका बजावताना दोन्ही समाजात सामंजस्य घडवून आणण्याचा प्रयत्न केला आणि याला सकारात्मक प्रतिसाद मिळताना दिसून आला.